ज्याची रोज भीती वाटायची मला तेच नेमकं आज घडलेलं होतं. ते नक्की सांगते काय झालेलं. तर त्याआधी बघा मस्त अशी मॉर्निंग झालेली होती माझी, कारण ऊन आलेलं होतं आणि खूप दिवस झाले सूर्यप्रकाश नव्हता, त्यामुळे मला खूप असं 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 वाटत होतं की यार काय नाही आहे काय नाही आहे. सो सगळंच मॅन्डेटरी असतं आपल्यासाठी. खूप पाऊस पडला तर असं वाटतं की आपल्याला कधी उन्हाचं दर्शन होईल, आणि सारखं ऊन असलं की असं वाटतं की यार थोडंसं सावली पाहिजे, शिराळ पाहिजे, तर तसं असतं. सो सकाळी मस्त उठले, ब्रश केला, चहा वगैरे पिला, चहामध्ये तोस वगैरे खाल्ला आणि ते मी माझी कामं करू लागले. आणि शंभू बघा इथे जारपशी थांबलेला होता. तर मला असं वाटलं की तो खेळतोय चांगला, पण परत काय झालेलं, थोडा वेळ थांबला, खेळला खेळला आणि अचानकच तो खाली पडला. सो मला एवढं असं वाईट वाटलं की यार मी कसं काय असं त्याला सोडून असं हे केलं असेल, पण ठीक आहे जाऊ दे, आता लेकरं पडणारच आहेत. आणि मला असं एवढं गिल्ट फील व्हायलं होतं शंभू पडल्यानंतर, मलाच कसं तरी वाटायला. त्यानंतर जेवणामध्ये आज टोमॅटोची भाजी, त्यानंतर इथे पिवळा भात बनवलेला आपला सिम्पल, आणि त्यानंतर चपात्या भाकरी जे काय आपण नॉर्मली जेवतो ते केलेलं. सो चला बाय.